तर आज मी तुमच्यासाठी मस्त अशी पारंपरिक रेसिपी, अगदी चमचमीत अशी रेसिपी घेऊन आले. खूप छान मस्त अशी चमचमीत Zanznit अशी होते. रात्रीच्या जेवणाचा स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर ही एकच रेसिपी करायची आणि पूर्ण घरातले जेवढे आहेत खाणारे आहेत किंवा आवडणारे आहेत त्यांना सगळ्यांसाठी ही मस्त अशी रेसिपी आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान अशी डाळ, भात, भाजी, चपाती असं काहीही न करता हा एकच पदार्थ करायचा. वरून छान असं मस्त तूप सोडायचं, लिंबू घ्यायचं, आता माझ्याकडे नाही आहे, आणि खोबरंही तुम्ही वरून पेरू शकता. असं मस्त असं हे रेसिपी आहे चकुल्या. तर आमच्याकडे याला चकुल्याच म्हणतात. तर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागामध्ये वेगवेगळी नावं आहेत त्याला. चकुल्या म्हणतात किंवा डाळफळं म्हणतात किंवा चिकल्याही म्हणतात. माझी एक मैत्रीण आहे जळगावकडची, तिच्याकडे चिकल्या म्हणतात त्याला. मस्त असं लागतं बघा, तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर कशा करायचे ते पटकन बघूया. आधी आपण डाळ शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी तुरीची डाळ घेतली. आता चकुल्या किंवा काही जे म्हणत असेल तुमच्याकडे त्याच्यासाठी तुरीची डाळच वापरायची, डाळ दुसरी कुठलीही वापरायची नाही. जर तुम्हाला तुरीची डाळ पचत नसेल किंवा पित्ताचा जास्त त्रास असेल तर तुम्ही दुसरी कुठली वापरू शकता. तर एक 2-3 पाण्याने छान धुवून घेतली. आता याच्यामध्ये हळद घालते, एक अर्धा चमचा हळद घालायची, चिमूटभर हिंग घालायचं आणि तेल घालायचं, अगदी एक चमचाभर तेल घालायचं आणि याला डाळ शिजवून घ्यायची छान अशी. तर मस्त अशी ही शिजवून घ्यायची डाळ. वरण आपण जसं साधं वरण शिजवतो अशाच पद्धतीने शिजवून घ्यायचे आपल्याला. पाणी घालायचं, एक ग्लासभर पाणी घालायचं आणि याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात. डाळ मात्र अगदी मऊसूत शिजली पाहिजे, तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. तर इकडे मी एक 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि पाणी घालून आपण चपातीपेक्षा थोडंसं घट्ट मळायचं. चपातीला आपण जे पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं. आता हा पदार्थ चकुल्या आहेत किंवा डाळफळं म्हणा किंवा चिकल्या म्हणा, नावं जरी वेगळे असतील, त्याच्यात मसाले वेगळे पडतात, प्रत्येक भागामध्ये वेगवेगळे मसालेही होतात, पण त्याच्यामध्ये जे पदार्थ जे वापरले जातात ते गव्हाचं पीठ आणि तुरीची डाळ हेच वापरतात. अशा पद्धतीने हे बघा मळून घेतलं मी पीठ. आता याला एक 10 मिनिट झाकून ठेवूया. आणि आता एक मसाला करायचा आहे, अगदी फार मोठा नाही आहे, थोडेसेच पदार्थ आहेत. सुकं खोबरं, थोडीशी कोथिंबीर, लसूण पाकळ्या आहे आणि जिरे आहेत. अगदी थोडं थोडं घेतलेलं आहे मी. आणि याला पाणी न घालता सरसरीत वाटून घ्यायचं आहे.
हे बघा, अशा पद्धतीने हे वाटून घेतलं मी, अगदी सरसरीत वाटून घेतलं, अजिबात बारीक वाटायचं नाही. आता आधी आपण चपाती लाटून घ्यायची. आता मी बाकीच्यांना मी चपात्या करते, त्यामुळे मी चपात्या आधी लाटून घेते आणि यातल्याच 2 चपात्या मी बाजूला ठेवणार आहे. त्या चपातीला घडी वगैरे घालायची नाही आपल्याला, अशी पातळ, जास्त पातळ किंवा जास्त जाडही लाटायची नाही, मध्यमच लाटायची आहे, बघू शकता तुम्ही. आणि याच्या बारीक बारीक अशा पट्ट्या मी करून घेणार आहे. तुम्ही जे शंकरपाळीसारखं करतात ते तसं केलं तरी चालेल, पण आमच्याकडे मी ज्या पद्धतीने करते ते मला ते दाखवणार आहे पद्धत. तर याच्यासाठी बारीक अशा लांब लांब 1-1 इंच अशा पट्ट्या कापून घ्यायच्या आणि त्यातली एक पट्टी अशी काढून घ्यायची आणि हातानेच तोडायचं. तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही सुरीने त्याचे त्रिकोणी असे भाग करू शकता, चौकोनी त्रिकोणी कसे करा शंकरपाळीसारखे. आता डाळ शिजली आहे बघा, बघू शकता. आता बारीक असे हे एकदम डाळ जरा बारीक वाटून घ्यायची आपल्याला. बघा, बघू शकता तुम्ही, हे छान असे हे तयार झाले. हे इतपत झालंय आता हे. तर आता याच्यामध्ये मी पाणी घालते, गरम पाणी, हे गरमच पाणी घालायचं आणि एकदम पातळ करून घ्यायचं आहे. बघा, बघू शकता तुम्ही, अशी इतपत पातळ करून घ्यायचं आहे. डाळ थोडीशी एकदम बारीक घोटून घ्या तुम्ही, म्हणजे पातळ होईल. आता कढईमध्ये तेल घालायचं आहे, एक चमचाभर तेल घालते मी. आणि याच्यामध्ये फक्त मोहरी घालायची, कारण आपण मसाल्यामध्ये जिरं घातलेत म्हणून फक्त इथं मोहरीच घालायची, जिरे घालायचे नाहीत. तुम्ही जर मसाल्यात घालणार नसाल तर मात्र मग फोडणीत जिरं आणि मोहरी दोन्ही घाला. मोहरी छान तडतडली की कढीपत्त्याची 1-2 पानं घालायची. गॅस कमी करायचा आता यावेळेला आणि जो मसाला वाटून घेतलाय तो घालायचा आहे आणि तो छान परतून घ्यायचा आहे. आता इथे मला थोडंसं तेल कमी वाटतंय म्हणून थोडंसं तेल मी वाढवलंय. बघू शकता तुम्ही, 1-2 चमचे तेल झालं. आधी 1 चमचाभर घातलं होतं, नंतर 1 चमचाभर घातलंय. आणि आता हे छान भाजून झालं की याच्यामध्ये आता ह्या मसाल्यासाठीच फक्त एक चिमूटभर हळद घालायची. आणि इथे मी तिखटासाठी म्हणून एक कांदा लसूण मसाला वापरते. तुम्ही तुमच्याकडे जो साठवणीचा असेल तो वापरा किंवा मग लाल तिखट वापरला तरी चालेल. मी असं असं मस्त चमचमीत आणि Zanznit करते. आम्ही सांगली सोलापूरकडचे लोक जरा जास्त खातो तिखट, म्हणून थोडीशी जास्त वापरली आणि आमच्याकडे ही चटणीच वापरली जाते. हा माझा गोदाई कांदा लसूण मसाला आहे, तो माझ्याकडे विक्रीसाठी असतो वर्षभरासाठी. तर कोणाला हवा असेल तर मला व्हॉट्सअपमध्ये पिन करा, आपण त्याच्याविषयी बोलू. बघा मस्त असं हे कट आलाय की नाही, मस्त लाल बुंद अशी तरी येते. तुम्ही वरणातल्याही करू शकता. मी वरणातल्या चकुल्याही दाखवले, त्याचाही व्हिडिओ आहे चॅनलवर आपल्या, त्याची लिंकही देते, तोही बघून घ्या. त्या फक्त वरणातल्या आहेत, ह्या मी थोड्याशा तिखट, आमच्याकडे ह्या अशाच पद्धतीने केल्या जातात. माझ्या सासरी माहेरी आम्ही अशाच पद्धतीने तिखट करतात रात्रीच्या जेवणासाठी. शक्यतो रात्रीच्याच जेवणासाठी चकुल्या आम्ही करतो, कारण मग रात्रीच्या जेवणाचं आता पूर्वी कसं गावी शेताला वगैरे सगळे जायचे घरातले, मग बायका कंटाळून आलेल्या असतात. अशा वेळेला काय एकच काहीतरी करायचं, मग हा चकुला ठरलेला असतात. अगदी आठवड्यातून एखाद दिवस तरी होतातच गावच्या ठिकाणी आणि अजूनही होतात. त्या शहराकडे हे नाही जास्त होत, पण गावच्या ठिकाणी अजूनही ह्या चकुल्या करतातच. माझ्या घरात मी नेहमी करते. आता त्यातली एक पट्टी घ्यायची आणि अशा पद्धतीने तोडायचं. हे मी माझी पद्धत दाखवते. तुम्ही सुरीने छान असे बारीक असे चौकोनी त्रिकोणी करून शंकरपाळीसारखे तुकडे करूनही तुम्ही करू शकता, पण मी अशाच पद्धतीने करते. हे सगळे हाताने तोडून घ्यायचे आणि छान त्याला उकळी येऊ द्यायची. सगळे एक दोन चपात्या याच्या, मला हे दोन चपात्याचं मी केलं आहे, कारण मी 4-5 जणांसाठी केलं आहे म्हणून. तर तुमच्याकडे किती आहेत, जर 2-3 जण खाणार असतील तर एक चपाती मोठी एक चपाती बस होते. बघा बघू शकता तुम्ही. आता हे जसं जरासा गॅस मोठा करायचा, याला छान उकळी येऊ द्यायची. बघा आता हे असं पांढरं दिसतं, पण शिजल्यानंतर त्याचा कलर बदलतो. उकळी आली आहे छान, बघा बघू शकता तुम्ही. आता गॅस बारीक करायचा आणि एक 5 ते 7 मिनिट याला शिजवून घ्यायचा आहे. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार. बघू शकता तुम्ही छान अशा ह्या मस्त चकुल्या होतात. रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही करू शकता, तुम्ही दुपारच्याही जेवणाला छान करू शकता या अशा पद्धतीने. बघा पातळ आपण वरण किती केलं होतं, पण हे जरा चपातीचे तुकडे टाकले की घट्ट होतं, म्हणून वरण करताना एकदम पातळ करायचं आणि मग हे शिजल्यानंतर अशा पद्धतीने हे होतं. तुम्ही तूप टाका, लिंबू घ्या पिळून, मस्त कोथिंबीर पेरा आणि पापड, लोणचं याच्याबरोबर खाऊ शकता तुम्ही. मस्त असा रात्रीच्या जेवणाचा एक दिवस बेत नक्की करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.